आणि यानंतर बातम्यांचा वेगवान आढावा पुढे सुरू ठेवूया. ठाकरेंच्या काळात चौकशी लागल्यावर महाजन पक्ष सोडणार होते, Sanjay राऊतांचा दावा. तर सत्तांतर झाल्यावर भाजप सोडणारे पहिले महाजन असतील, राऊतांचा हल्लाबोल. विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हेंच्या अध्यक्षतेत महिला आयोगाच्या कार्यपद्धतीबाबत बैठक. महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर देखील उपस्थित राहणार. महिला आयोगाच्या कार्यपद्धतीवर सवाल उपस्थित केलेल्यांना बैठकीचं निमंत्रण. दुसरीकडे महाविकास आघाडीच्या महिला नेत्यांचं शिष्टमंडळ आज राज्यपालांची भेट घेणार. राज्य महिला आयोग अध्यक्ष रुपाली चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी करणार. शिष्टमंडळात सुषमा अंधारे, किशोरी पेडणेकर, रोहिणी खडसे, वर्षा गायकवाड यांचा समावेश. महिला आयोगाच्या कार्यपद्धतीबाबतच्या बैठकीचं आमंत्रण पण जाणार नाही, रोहिणी खडसेंची माहिती. आता बैठक घेणं हे उशिरा सुचलेलं शहाणपण, बैठकीचा हा फक्त दिखावा आहे, रोहिणी खडसेंची टीका. महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकरांनी 35 केस दाखवाव्या ज्यामध्ये महिलांना न्याय मिळाला, रोहिणी खडसेंची टीका. चाकणकरांचा राजीनामा घ्यावा, रोहिणी खडसेंची मागणी. निवडणुकीमध्ये पैसा फेक तमाशा देख असा महायुतीचा खेळ, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची टीका. महिला सबलीकरणाची सरकारची भावना कधीच नव्हती, भ्रष्टाचारासाठी बसलेलं अवकाळी सरकार, सपकाळांचा घणाघात. वैष्णवी हगवणेनं आत्महत्येसाठी वापरलेल्या साडीची आणि पंख्याची फॉरेन्सिक तपासणी होणार. वैष्णवीची हत्या झाली की आत्महत्या याबाबत कसपटे कुटुंबियांनी संशय व्यक्त केल्यानं फॉरेन्सिक तपासणी होणार. नाशिकमध्ये कोयता गँगचा धुमाकूळ, दोन वेगवेगळ्या भागात कोयता घेऊन दहशत माजवल्याचा व्हिडिओ, समोर कोयत्यानं वाहनांची तोडफोड. लातूरच्या शिरूर ताजबंद जवळच्या भवनवाडी शिवारामध्ये शेतजमीन मोजणीवरून वाद, 6 जणांकडून दोघांना बेदम मारहाण, मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल, गुन्हा दाखल. बीडच्या अंजनवती गावामध्ये शेतजमिनीच्या वादातून 2 गटात हाणामारी, हाणामारीत महिलांचाही समावेश, व्हिडिओ व्हायरल. या प्रकरणी नेकनूर पोलीस ठाण्यात 3 जणांविरोधात गुन्हा दाखल. बीड पोलीस दलातील बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासले विरोधात आणखी एक गुन्हा दाखल. मुख्यमंत्र्यांसंबंधी सोशल मीडियावर आक्षेपार्ह विधान केल्याप्रकरणी भाजप IT सेलनं दिलेल्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल. LOC cross करून पाकव्याप्त काश्मीरमध्ये गेलेल्या सुनीताची NIAचे अधिकारीही चौकशी करणार. नागपूर पोलिसांना चौकशी दरम्यान सुनीतानं फारसं सहकार्य केलं नसल्याची माहिती. बकरीदच्या पार्श्वभूमीवर गोहत्या प्रतिबंधक कायद्याचं उल्लंघन केल्यास कठोर कारवाई. गोवंशाची कत्तल करणाऱ्यांविरोधात मकोका किंवा MPDA सारख्या कठोर कायद्यान्वये कारवाई करण्याच्या नागपूर पोलिसांच्या सूचना.
छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोडमध्ये कोळी समाजाचं वेगवेगळ्या मागण्यांसाठी आंदोलन. सिल्लोडच्या उपविभागीय कार्यालयात विंचू सोडले. आंदोलनानंतर सरकारी कामात अडथळा आणल्यानं गुन्हा दाखल. कांदा निर्यातदारांना मिळणारी 1.9% परताव्याची सवलत सरकारकडून बंद. निर्यात प्रोत्साहन योजनेअंतर्गत ही सवलत मिळत होती. त्यामुळे निर्यातीला मिळणारं प्रोत्साहन कमी होऊन कांद्याची मागणी कमी होण्याची शक्यता. तुळजापूर तालुक्यातील काक्रंबा शिवारात खासदार ओमराजे निंबाळकर यांच्याकडून नुकसानग्रस्त शेतीपिकाची पाहणी. तक्रार येणाऱ्या सगळ्याच शेतकऱ्यांच्या नुकसानाचे पंचनामे करण्याचे प्रशासनाला निर्देश दिले. एबीपी माझाच्या बातमीचा इम्पॅक्ट. नागपुरातील पारधी समाजाच्या 3 बहिणींसह तब्बल 1200 विद्यार्थ्यांना जात प्रमाणपत्र मिळालं. त्यामुळे या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाचा मार्ग मोकळा झालाय. देशात कोरोनाच्या रुग्णसंख्येत वेगानं वाढ. सक्रिय रुग्णांची संख्या 4000च्या जवळ. अवघ्या 24 तासात 203 नवीन रुग्ण आढळले. 4 जणांचा मृत्यू. मृतांचा आकडा 32 वर. पाकिस्तानचा पर्दाफाश करणारं शिष्टमंडळ देशात परतणार. संसदीय शिष्टमंडळ आजपासून भारतात परतण्यास सुरुवात. शिष्टमंडळ परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांना भेटणार. पाकिस्तानकडून भारताच्या शिष्टमंडळाची नक्कल. पाकिस्ताननं 9 सदस्यांचं शिष्टमंडळ परदेशात पाठवलंय. शिष्टमंडळामध्ये माजी परराष्ट्र मंत्री हिना रब्बानी, खारसंघीय मंत्री मुसादिक मलिक यांचाही समावेश. पंतप्रधान नरेंद्र मोदी 6 जूनला जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर. कटरा इथं पंतप्रधानांची रॅली. पहलगाम हल्ल्यानंतर पहिल्यांदाच मोदी काश्मीर दौऱ्यावर. इंडिया आघाडीची आज बैठक. दुपारी 12:30 वाजता पत्रकार परिषदेचं आयोजन. विरोधकांची ऑपरेशन सिंदूरबाबत विशेष अधिवेशनाची मागणी. 2 खासदारांच्या सहीचं पत्र पंतप्रधानांकडे सादर केलंय. भारताचे हवाई संरक्षण कवच अधिक मजबूत होणार. S-400 हवाई संरक्षण प्रणालीचे उर्वरित 2 युनिट पुढच्या वर्षी उपलब्ध होतील. ड्रोन विरोधी प्रणालीमध्ये रशिया भारतासोबत सहकार्य वाढवेल. चीनमध्ये मुसळधार पाऊस, मोठ्या प्रमाणात घरांचं नुकसान, 1800 नागरिकांचं स्थलांतर. मणिपूरमधल्या इम्फाळमध्ये पूरस्थिती, अनेक नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर. पुण्यातल्या एका मॉलमध्ये अभिनेता अक्षय कुमार चित्रपट प्रमोशनसाठी गेला असता प्रचंड गर्दी आणि चेंगराचेंगरी, चिमुकल्यांची देखील रडारड. आज पंजाब विरुद्ध बंगळुरू यांच्यात आयपीएलची अंतिम लढत. अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर अंतिम सामना रंगणार. यंदा आयपीएलला नवा विजेता मिळणार. आयपीएलच्या अंतिम सामन्यासाठी ऑपरेशन सिंदूरची थीम, संपूर्ण स्टेडियम तिरंगी दिव्यांनी सजवलं जाणार. गायक शंकर महादेवन यांच्या लाईव्ह कॉन्सर्टचं देखील आयोजन.